नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवीच्या इंग्रजी विषयामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Sentence Race. Sentence म्हणजे वाक्य आणि रेस म्हणजे शर्यत. बघा, शर्यतीचे तीन मार्ग खाली दिले आहेत. प्रत्येक मार्गावरील संचातील वाक्य एका मिनिटात पूर्ण करता येतात का ते पहा. प्रत्येक वाक्यात नवीन शब्द वापरायला हवा. सर्व वाक्य अचूकपणे पहिल्यांदा पूर्ण करणाऱ्या मुलाला मुलीला विजेतेपद मिळेल. पहा, आपल्याला काहीच नाही, काय करायचं, फक्त वाक्य तयार करायचं आणि काय करायचं आहे, प्रत्येक वाक्यात नवीन शब्द वापरायचा आहे. बघा, इथं लक्षात घ्या. आता पहिली शर्यत आपण सुरू करूयात. मी हळूवार सुरू करणार आहे, तुम्ही ते नंतर अभ्यासल्यानंतर त्याला बदल करायचा. ठीक आहे, एक दहा वीस वस्तूंची यादी करा आणि त्यानंतर आपण सुरू करूयात. पहा, I am म्हणजे मी आहे. कोण? I am a teacher. मी काय आहे? एक टीचर आहे. You R, तुम्ही काय आहात? एक स्टुडंट. तुम्ही एक student. We are, we are आपण कोण आहोत? पीपल. कोण आहोत? पीपल म्हणजे लोक. He is, तो कोण आहे? He is my friend. He is my friend. She is, she is ती कोण आहे? She is my sister म्हणजे बहीण आहे. It is, it is आता ज्यावर मी रेकॉर्ड करतो, it is a mobile. हा काय आहे? एक भ्रमणध्वनी. They are, ते कोण आहेत? They are students. आलं लक्षात? दुसरी रेष, I like, मला काय आवडते? I like T V. You like cricket. We like kabaddi. आपल्या दोघांना काय आवडते? कबड्डी. He likes, त्याला काय आवडते? Ice cream. शी लाईक्स, तिला काय आवडते? She likes drawing. It likes म्हणजे निर प्राण्यांना काय आवडते? It likes food म्हणजे अन्न. They like, त्यांना काय आवडते? They like books म्हणजे त्यांना पुस्तकं आवडतात. तिसरी रेस आहे I have. Have म्हणजे असणे. बघा, I have, माझ्याकडे काय आहे? I have a pen. You have book. We have, आपल्याकडे काय आहे? स्कूल आहे आपल्याला. He has, आता आपल्याकडे हॅव, दुसऱ्याबद्दल बोलताना हॅज म्हणायचं. He has a car, माफ करा इथे अ लावूयात आपण. ठीक आहे. He has a car. She has a scooty है ना तिच्याकडे. It has a home. They have ground, त्यांच्याकडे ग्राउंड आहे. अशा पद्धतीने ही Sentence Race तुम्ही वेगवेगळे शब्द वापरून पूर्ण करू शकता. बघा, मी इथं धरतो, स्क्रीनशॉट काढून घ्या वाटलंच तर. ठीक आहे, thank you.